नमस्कार, आज माझा पहिला व्हिडिओ आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ आज गोड डिशपासून मी सुरुवात करणार आहे. तर आज मी शिरा गोडाचा बनवते, ते सांगते मी साहित्य. रवा, साखर, तूप, दूध, पाणी, ड्रायफ्रूट, केळी आणि वेलची. तर आपण आता करायला सुरुवात करूया. पहिला आज आपण तूप टाकून घेऊया. तुम्ही रव्याच्या क्वांटिटीनुसार तूप घेऊ शकता असा. म्हणजे एवढा रवा आहे एक वाटीवर. तूप कडलं की रवा हे कराय. मी चाळून घेतलेला आहे रवा. रवा चांगला बदामी कलर येस्तोर भाजायचा, स्लो गॅसवर भाजायचा. आता आपला रवा चांगला भाजून झालेला आहे, चांगला बदामी कलर आला आहे. आता आपण त्यात पहिले पाणी टाकून घेऊया. तुम्ही दूध नुसतं टाकू शकता, थोडंसं पाणी टाकू शकता. थोडं पाणी टाकलं म्हणजे मऊ वाईस रवा होतो, मग थोडंसं पाणी टाकूया अगोदर. असं पाणी टाकायचं, मग चांगला मऊ होतो. आणि नंतर एक तुमच्या रव्यानुसार तुम्ही दूध टाकायचं असं. आणि चांगला त्याला शिजवून घ्यायचा अगोदर. चांगला 2-3 मिनिटं झाकण मारून शिजवून घ्यायचा. आता आपलं हे झालंय पाणी, त्याचं आटून झालेलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला काय टाकायचं आहे, साखर टाकायचं आहे. साखर एक वाटीभर टाकले, वाटीला थोडी कमी आहे, तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि त्याच्याबरोबर केळी पण टाकायची. साखर टाकल्यामुळं परत पातळ झालं. वेलची पूड पण टाकूया आपण.
आहे आता आपण आहे बदाम पण टाकलेला आहे. त्यात तुम्ही मनुके पण टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट वाढवू शकता. असा आता आणि 2 मिनिटं झाकण मारून ठेवूया. आता गोड आपला गोडाची रेसिपी पूर्ण झालेली आहे. हे बघा किती छान बदामी कलर दिसतो. आता आपण काढून घेऊया. गॅस बंद. पी गोडाचा शिरा कसा झाला आहे ती कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझी पहिली रेसिपी आहे, कमेंट करून सांगा, लाईक करा, चॅनेलला सपोर्ट करा. आपण पुढच्या व्हिडिओला भेटूयात.